मकतब ए अल नूर ट्रस्ट मार्फत तळोजा पोलीस बीट क्रमांक 1ला पाण्याच्या सोयीसाठी वॉटर डिस्पेन्सर भेट देण्यात आला. सदर बीट आणि संपूर्ण तळोजा police station senior PI Shri Pravin Bhagat साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जमिनी स्तरावर सक्रिय आहे, जनतेच्या सुरक्षेसाठी तत्पर आहे. आज सिनियर PI Shri Pravin Bhagat साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर भेटवस्तू श्री सलीम ठाकूर, अशरफ तांबे, इलियास शेख, गुलाम सरफरे, सज्जाद इसाने, सादिक पठाण, महिला कार्यकर्त्या अमिना खान, चंपा विश्वास, सदाफ शेख, कुलसुम शेख आणि समाजसेवक फेडरेशन अध्यक्ष प्रसाद ढगे पाटील हे उपस्थित होते.
की मी ट्रस्टचा अध्यक्ष आहे आणि सर्व टीम मेंबर, त्याच्याकडून ही अपना शुक्रिया अदा करता हूँ कि हमको बहुत ही ताउन दिए बकरीद के लिए, कुर्बानी, हर टाइम ताउन देते, इसलिए मैं दिल से मैं आपका स्वागत करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ.
आमची चौकी आहे ही एक आणि ही चौकी आमची नाही, चौकी तुमचीच आहे आणि तुम्ही जी काय अमूल्य भेट दिलेली आहे ती आमच्या निश्चित पोलिसांना उपयोगी पडेलच, पण ती त्याबरोबर आपले येतात आपले कोण जे जनता आहे त्यांना पण ती उपयोगी पडेल. ही तुमची जी ट्रस्ट आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून तुम्ही हा एक जो चांगला पुढाकार घेतलेला आहे, जेणेकरून जनतेला पाणी, त्याप्रमाणे पोलिसांना पण पाणी मिळेल अशी आज तुम्ही व्यवस्था केलेली आहे. त्याबद्दल मी मनापासून तुमचा धन्यवाद आहे. पुन्हा ढगे पाटील साहेब, पुन्हा काय नाव, सलीम भाई आणि आपले ट्रस्टचे अध्यक्ष आणि जे कोण पदाधिकारी आहेत त्यांचं मी खरंच मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे इथे ज्या काही महिला जमलेल्या आहेत त्यांचा पण मी आभार मानतो का तुम्ही इथे वेळात वेळ काढून आलेला आहात आणि माझ्याकडून लेट झालेला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा क्षमस्व आहे.
अधिकारी म्हणून जे आहेत ना, ते सामान्य माणसाला यांचा डायरेक्ट ऍक्सेस आहे. सर्वात मोठी गोष्ट जी आहे, एवढ्या मोठ्या पदावरती जो माणूस आहे तो सामान्य माणसासाठी डायरेक्ट ऍक्सेसेबल माणूस आहे. आणि इथले जे यांचे अधिकारी आहेत, जे पण इथे असतात कॉन्स्टेबल्स वगैरे, ओके, त्यांचा कल असतो की सामंजस्यपणाने जे पण प्रॉब्लेम्स आहेत ते सोडवावे. असं नाही की त्याला चल बाबा चौकीत चल आणि हे कर. तर तो जो प्रकार आहे ना, तो या चौकीमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे तो वावरत आहे आणि त्याच्यामुळे एक चांगलं सामंजस्याचं जे आहे वातावरण इथे तयार होत आहे. त्यासाठी या ढगे साहेबांनी पण इथे खूप प्रशासकीय लोकांसोबत केलं, पण त्याच्यामध्ये आम्हाला वाटलं की हा एक जो आपला याच्यामध्ये जो हा एक संघ आहे पोलीस, त्यासाठी आपण काहीतरी करावं म्हणून आणि यांनी यासाठी ही चहल एक छोटीशी आमची पहल आहे यांच्याकडे.
स्वीकारित त्याने स्वीकार.
एक अजून साहेब सांगू इच्छितो, मी 10-12 वर्ष झाले या समाजसेवेमध्ये आहे, परंतु आज घडीला तळोजा पोलीस स्टेशन सर्व प्रशासकीय यंत्रणामध्ये ग्राउंड लेवलला एक नंबरला आहे, त्याबद्दल काय वाटतं? साहेबांचं तर प्रशासकीय सगळ्यांना माहीतच आहे, परंतु वर्षानुवर्षाची आपली जी मागणी आहे सभेमध्ये महिलांच्या सुरक्षेसाठी, वाहनांच्या सुरक्षेसाठी CCTV, तर त्याची प्रोव्हिजन त्यांनी केलेली आहे. लवकरात लवकर ती सेवा आपल्या हा, आणि त्याबद्दल आपल्या तळोजाच्या त्यांना एक भेटवस्तू द्यावी अशी वाटली आणि म्हणून आम्ही विनंती केली साहेबांना आणि त्या विनंतीला मान देऊन आज भेटवस्तू स्वीकारण्यासाठी साहेब इथं उपस्थित स्वतः राहिले, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो.
CCTV पण इन्स्टॉल होत आहेत आपल्याला.